माईने काय केलं तुम्हाला माहिती? चुनाई चुनाईची कुठला कुठली लँग्वेज बोलते तू? हा,
ते नवऱ्याची
खूप मोठे फॅन आहे.
पेट्रोल टाकून घ्यायचं होतं, मग त्याने मला काय सांगितलं, नाटक केलं.
थोडस पेट्रोल पंप पुढे आला ना घर घर.
Hello, good morning and welcome back to the channel. Hope तुम्ही सगळे मस्त असाल, मज्जेत असाल. आणि मागच्या व्हिडिओला खूप जास्त प्रेम दिलं आणि इतके सारे मेसेजेस, सो तेच आज आम्ही सगळं करणार आहेत यूट्यूब लाईव्ह. आणि त्याच्यावरून जे कोणी विनर असतील त्यांना दोन गिफ्ट जाणार आहेत, जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं. बाकी काय ना, मस्त आहोत इकडे. आपल्याकडे आहे लग्न, आपल्या इथेच मंडप आहे. सो दोन तीन दिवस आता कंटिन्युअस लग्न. आणि माई पप्पा तर ऑलरेडीच चालल्यात नावजाला लग्नाला. <laughs> आधी गेली कामावर, मी आणि शुभम दोघंच आहोत. माईने जरा लिपस्टिक आज प्रॉपर लावले तर ती पप्पांना जरा जास्त वाटते. <laughs> आणि नऊला हाक मारते, पण नऊ काय माझा आवाज नाही घेते. बाकी आज काय नाही, आज निवांत आहे.
काय नाही, तिला पन्नास रुपये द्यायचे ना चाळीस रुपये परत घ्यायचे.
कॉईन <laughs> कॉईन देऊ का?
हा हा.
नावजाला लग्न असून पण मी जात नाहीये, बघितलं, घरी थांबते. घरी थांबते. माई बाबा चालत नावजाला, सागाव्याचा मुलगा आणि नावजाची मुलगी असं काहीसं लग्न आहे. आपण जाऊ परवाला लग्न लावायला. काय तो दाखवतोय, मी दिसतोय की नाही? माईने काय केलं तुम्हाला माहिती? माईची शुभम सांगतो नको सांगू. मी ऍक्च्युली माईला एवढं
बरोबर दिसत नव्हते ना, पातळ होते. माईने नियूची काजळची पिसी होती ना, पेन्सिल, ॲब्रोला वेमसवली साप दोन्ही ॲब्रोला.
आता आम्ही करतो मस्त तुमचे मेसेजेस सॉर्ट आणि मी तुम्हाला एक दोन मेसेजेस वाचून पण दाखवते. तुझ्या ह्याच्यात ओपन कर ना. इतक्या सुंदर सुंदर कॉमेंट्स आहेत ना, मी तुम्हाला एक दोन वाचून दाखवते. की कमेंट आहे अपेक्षा पाटील. सो अपेक्षा पाटील ती म्हणते की दीदी पहिले तर तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, thank you so much. तुझे प्रत्येक व्हिडिओ हे खूप धमाल मस्ती आणि खूप छान असतात आणि त्यात तुझी बोलण्याची पद्धत, तुझे एक्सप्रेशन, स्माईल, एक्सप्लेनेशन आणि तुझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असलेली आपलेपणाची भावना आणि त्या तुझ्या दोन्ही फॅमिलीचं असलेलं तुझ्यावर प्रेम आणि तुझं असलेलं फॅमिलीवर प्रेम हे तुझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसून येतं. Thank you. <laughs> तुझा प्रत्येक व्हिडिओ बघताना असं वाटतं की आम्ही त्याच फॅमिलीचा एक भाग आहोत. हा पॉईंट मला खूप जणांनी मेन्शन केलाय, खूप जणांनी. तुझ्या प्रत्येक व्हिडिओ बघताना एक वेगळीच मज्जा असते. प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी तू नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय असणार ही एक्साइटमेंट गोष्ट सांगू सांगून जाते. ओके. आणि नेक्स्ट व्हिडिओ बघताना तीच एक्साइटमेंट आम्हाला सुद्धा असते.
असेच मस्त मस्त व्हिडिओ बनवत राहा, तुझे खूप सारे सबस्क्रायबर वाढू दे. niyuktichiduniya. ये thank you, thank you so much Apeksha. हे तू खूप सा चांगलं सांगितलं की तू व्हिडिओच्या एंडिंगला नेक्स्ट व्हिडिओ का असणार ते थोडंफार सांगतेस. सो त्याच्यामुळे एक्साइटमेंट असते की ते काय असणार आहे किंवा ते बघण्याची. सो हे मला कंटिन्यू ठेवावं लागेल आता प्रत्येक व्हिडिओत. येस, तुमच्याकडून पण असं खूप काही शिकण्यासारखं असतं माहिती आहे, आणि ते मी इम्प्लिमेंट करत राहते नेहमीच. म्हणून मी तुमच्या कॉमेंट्स आवर्जून वाचते आणि त्यांना रिप्लाय पण देते. Thank you Apeksha, thank you so much. आम्ही सगळ्यांच्या कमेंट्स वाचतो आणि थोडासा सॉर्ट करण्याचा प्रयत्न करतो, कारण की सध्या मी दोनच गिव अवे करते. सो थोडं सॉर्ट करतो की कोणाला द्यायचं <laughs> कोणाला नाही. आणि इतक्या छान छान कॉमेंट्स आहेत ना, खूप सुंदर आहेत, खूप सुंदर, म्हणजे मस्त वाटतं वाचायला. ॲक्च्युली एवढं तुम्ही अप्रिशिएट करता ना, ते बघून छान वाटतं, खूप सुंदर. आता इथेच आम्ही आमचं घर बसवतो. एक ए मला दे ना ती, तर मला एवढीशी का आणली मग?
एक ही खाली एक खाली एकच होती, वरती मी नाही आला.
बघितलं कसं आहे, ही माझी अशी, हा माझा खाऊ पण दे. हा चलो, आता आम्ही मस्त सॉर्टिंग करतो.
ते टेकलं.
काय खाली गेलो आपण? ऊ थोडासाच कोण आया कोण नजर आया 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 आया.
काय काय म्हणलेस? दे मला.
<laughs> आई डब्बा भरून आणलाय, आण लवकर. काय आणलंय दाखव ना इकडे तर. तयारी पण झाली म्हणजे मम्मा आली तुझी. आणि आज मी काय केलं असेल माहितीये का, मी ना फक्त एवढीच केस धुतली माझी, वरचीच, खालचे तसेच आहेत. त्याचं रिझन असं की उद्या लग्न आहे, सो मी विचार केला थोडंसं स्ट्रेटन वगैरे असं करेन. सो जनरली काय असतं, आपले केस जेव्हा थोडेसे खराब असतात ना, तेव्हा तुम्ही कुठलीही मशीन वापराल ना केसांवर, सो त्याचा इफेक्ट चांगला राहतो. तेच तुम्ही जे केस धुतले ना तर ते ऑलरेडी नॅचरली त्यांच्या सॉफ्टनेस येतो, सिल्कीनेस येतो आणि त्याच्यामुळे त्या मशीनचा इफेक्ट दिसत नाही. म्हणून जनरली तुम्ही कधी जर ऑब्झर्व केलं असेल की तुम्हाला हेअरस्टाईल वगैरे करायची असेल तर तुमची हेअरस्टायलिस्ट किंवा मेकअपवाली, पार्लरवाली ती सांगते की केस बिलकुल धुवू नको, कारण की केस धुतल्यावर ते सेट व्हायला खूप जास्त टाईम घेतात आणि जनरली नाही होत. त्याच्यामुळे मी ही आयडिया केली, कारण की इकडचे जास्तच खराब झाले आणि आता थंडी चालू झाली, त्याच्यामुळे डॅन्ड्रफ वगैरे त्याचा पण त्रास, मला तर भरपूर डॅन्ड्रफ वगैरे होतो. म्हणून मी mostly head and shoulder head and shoulder <laughs> तो शॅम्पू यूज करते, कारण की तो मला बऱ्यापैकी सूट करतो. बाकी टाईम आपला मुक्ती गोल्ड. आणि कंडिशनर सांगाल, मला खूप जण विचारतात ॲक्च्युली, तर मी कंडिशनर सनसिल्कचं वापरते, ते पण खूप भारी आहे. तुम्हाला हवं असेल ना तर मी लिंक खाली टाकते, तुम्ही ट्राय करू शकता, ते अगदी स्वस्त पण आहे. आज म्हणजे ना निवांत आहे, माई पप्पा गेले, त्याच्यानंतर आम्ही मस्त पाळण्यावर बसलो दुपारभर, काही केलं नाही, ते सॉर्टिंग वगैरे केलं, प्लॅन केला थोडा कसं करायचं काय, आणि दुसरंही थोडं मला काम होतं, ते दोघांनी आम्ही मिळून सॉर्ट केलं. त्याच्यानंतर मग शुभम बोलतो मला झोपायचंच आहे. सकाळी साडेपाच वाजेपासून जागाच आहे, काय माहिती काय मला सांगते झोपच येत नाही. आणि बेडवर बसून राहिलेला. मी उठली तेव्हा मी विचारते हा असं बसून काय राहिलं, कारण की शुभम माझ्या आधी कधीच उठत नाही, कधीच नाही. सो त्याच्यामुळे त्याला झोप आलेली. म्हणजे ठीक आहे तू झोप काढ. अडीचचा अलाराम लावलेला मी बरोबर, आणि तेव्हाच त्याला पप्पांचा पण फोन आला. त्याच्यामुळे तो उठला, खाली आला, लगेच आधीचा फोन आला. सो तिला घ्यायला गेलाय. आता ती आली की मग आपण लाईव्ह जाऊया. चुनाई चुनायची कुठला कुठली लँग्वेज बोलते तू?
हिंदी हिंदी लँग्वेज.
चुनायची आहे, सिलेक्ट करायची आहे का निवडायची आहे?
चुनायची.
चुनायची आहे सांगते चिठ्ठी.
चू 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 आ
चला आम्ही चिठ्ठ्या बनवतोय आणि ह्या दोघी तुम्हाला सिलेक्ट करणार आहेत. ज्या कोणाला गिफ्ट जातील ना ते ह्या दोघी, ह्यांना सांगा. तुम्हाला नाही मिळालं तरी ह्यांनाच सांगा.
आणि तुमचं भाग्य आहे ह्या चिठ्ठ्या यांच्या.
चिठ्ठ्या. आणि बाय the way आपण काय करणार आहोत मी तुम्हाला ते सांगते. त्याच्यामध्ये भरपूर कॉमेंट्स आलेल्या आहे, thank you so much त्या सगळ्यासाठी. सो मी आणि शुभमने मिळून त्यातल्या पाच कॉमेंट सिलेक्ट केल्यात. ह्याच्यामध्ये नावं आहेत त्यांची, अद्वी आणि नव आपली अद्वी आणि नव्या, दोघी ह्याच्यातल्या एक एक चिठ्ठ्या उचलतील आणि त्याच्यामध्ये ज्याचं नाव असेल त्याला ते प्रॉडक्ट्स मिळणार आहेत जे मी व्हिडिओमध्ये दाखवलं.
नव्या.
तुम्ही जे व्हिडिओ बघितला नसेल तर तो आधी जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला मज्जा येईल हे पण बघताना.
सगळं समजेल.
This is a bag, ही माझ्याकडे ऑलरेडी आहे. जी व्हिडिओ तुम्ही बघितली ती माझी आहे, म्हणजे जी मी यूज करते.
ही सेकंड आहे.
आणि ही दुसरी आहे, त्याचा मी टॅग पण अजून काढलाय नाही आणि त्यातले पेपर्स पण अजून तसेच असते.
तशी तर तसेच आहेत.
झोप
झूकची बॅग आहे. सो ही बॅग आहे जी तुमच्यापैकी कुणाला तरी एकाला जाणार आहे.
ह्या फार
ओके, कोण कोण चूज करतंय? मज्जा आहे.
नेहा पाटील.
नेहा पाटील. तो नेहा पाटील जी की सिलेक्ट झाले फर्स्ट प्रॉडक्ट साठी, तिची मी कॉमेंट तुम्हाला वाचून दाखवते. ही
ज्या सिलेक्ट झालं त्यांची
नेहा.
जा येस येस. नेक्स्ट प्रोडक्ट आहे मी सांगितलेलं एन वाय बेचं आयशॅडो पॅलेट आणि हे काजळ, हे दोन प्रॉडक्ट मी सांगितलेले.
समृद्धी पाटील.
समृद्धी पाटील. ए समृद्धी इथे होती.
हा
लाईव्ह होती समृद्धी.
हा आहे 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 लाईव्ह समृद्धी.
आहे आहे.
समृद्धी.
हाय समृद्धी,
तिनेच पहिला हाय.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
कॉंग्रॅच्युलेशन, तुझं नाव आलाय.
कंग्रॅच्युलेशन, तुला दोन प्रोडक्ट मिळालेले आहेत.
First.
Thank you, thank you so much Samruddhi. So हे दोन प्रोडक्ट मी अजून एका कोणाला तरी पाठवते. हे एक्स्ट्रा आहे बट येस माझ्याकडे आहे आणि मी मला नाही वाटत मी तितकं यूज करेन, मग त्याच्यापेक्षा कोणीतरी यूज केलं तर चांगलं आहे. सो आपण ह्याच्यातलाच अजून एक कोणतरी विनर अनाऊन्स करूया.
I choose I choose.
yes, माई लग्नाला जाऊन आले म्हणून एवढी तयारी.
बाय.
दीपाली मुगे. जस्ट आम्ही लाईव्ह एंड केला, मज्जा आली सगळ्यांसोबत, मस्त गप्पा मारल्या आणि माई पण जस्ट आली.
पप्पांच्या नावाला घेतलं ना मी.
आणि माईची मिस्ट्री सकाळची.
<laughs> सकाळची मिस्टेक.
ए, दादाची स्टोरी सांग ना मला. दादाने माझ्यासोबत काय केलं, ह्याला माझ्याकडून पेट्रोल टाकून घ्यायचं होतं म्हणून ह्याने मला काय सांगितलं, नाटक केलं, असं गाडी अटकते, अशी गाडी रिझर्वला लावली, अटकते गाडी. म्हणलं काय झालं? अरे पेट्रोल संपलं, पेट्रोल संपलं असं वाटतंय. म्हणलं पेट्रोल टाकू मग. माझ्याकडे ना मोबाईलच नाही मिळत, मी कॅश पण नाही घेऊन, मी तसाच आलोय. मी सांगितलं कितीचं टाकायचं? टाक बाराशेचं. अच्छा, तो मी प्रत्येक वेळेस ना हे कृ- क- भरतो, टाकी फुलच करतो मी, असं पाचशे पैशाचं टाकत नाही. आणि मग टाकलं मी, बारकोड स्कॅन केला, मी पे केलं. जसं पे झालं तसं दादा ढँटे मोबाईल काढला. शकुनी मामा.
बाराशेचा झटका.
काय झालं पहिला मी जाताना मला थोडं वाटलं अरे रिझर्वला गाडी आहे, तिला सांग माझ्या अधिक पेट्रोल टाकू हा.
म्हणजे प्लॅन कळलेला त्याने आधीच.
हा तर मी काय केलं, गाडी ऑनला ऑन रिझर्वला होती, म्हणजे चायला पोहोचेल का नाही म्हणून पहिले शंभर रुपयाचं पेट्रोल टाकून घेतलं, मला पोहोच
हा, म्हणजे शंभर टाकलेलं तू.
जातानाच शंभर रुपयाचं पेट्रोल टाकलं. हा टाकलं, गेलो ना अधीला खाली जाऊन मी फोन केला, अधी मी येतोय, मी पोहोचलो खाली येतो.
म्हणजे फोन होता त्याच्याकडे.
हा हा पण मी नुसता फोन, मी आलोय फोन आपले मी आलोय खाली ये, हिने फोन उचलला आली खाली.
माझं लक्ष नाही.
नंतर मग हिला तुला ते हे पाहिजे होतं नेल कटर, मग मी रिलायन्स मध्ये जात होतो एकटाच चालत, ते दादा मिशेलला काय, मिशेलला हे पाहिजे नेल कटर, नाही सर मी घेतलंय.
हा हा नेल नेल कटर.
मिशेलला ठीक आहे चल बस. मग बसलो आणि मग थोडासा पेट्रोल मला जाता जाता थोडासा पेट्रोल पंप पुढे आला ना का म्हणतो घर घर घर
अरे पटकन असं
घर घर. आधीचे काय झालं, तुला पेट्रोल संपलं वाटतं, मग थोडंसं असं असं केलं, घर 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 करून आलो.
अरे ह्याने काय केलं माहिती का, तिकडचं ना असं नॉब पण काहीतरी ओपन हे केलं की ज्याच्याने स्मेल आला पेट्रोलचा एकदम.
तो रिझर्व वाला. <laughs>
Real acting.
Real ऍक्टिंग एकदम.
तर मग झाला तिथे गेलो, पेट्रोल टाकायचं कितीचा, मी म्हटलं कल बाराशे. तिथे हिने स्कॅन केला, मी करू का पे बाराशे, थांब सर, मी बसेल का नाही तेवढं, कारण शंभर रुपये मी टाकलेला ना, मला डाऊट होता का बाराशे बसेल का नाही. बरोबर हळूहळू त्याने बसवलं बाराशेचा, केलं स्कॅन, स्कॅन केला तसा मोबाईल बाहेर काढला. मी आधीला सांगितलं का तुला मी खाली आल्यावर फोन केलेला तरी पण तिच्या लक्षात नाही. नंतर मग मी रिलायन्स मार्टमध्ये एकटाच जात होतो, याचा अर्थ माझ्याकडे मोबाईल आहे एक स्कॅन करायला.
माझं लक्ष बिलकुलच लक्ष नाही होतं, माझा भोळेपणाचा तू
फायदा घेतला.
आणि आणि अशा प्रकारे मला बाराशे रुपयाचं पेट्रोल मिळालेलं आहे
कर्मा दादा कर्मा.
वा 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 वा.
मस्तपैकी. आणि हा माझ्यासाठी गिव्ह अवे होता.
शुभम साठीचा गिव अवे. सो आपण जस्ट लाईव्ह गेलेलो मस्त इन्स्टावर पण आणि युट्यूबवर पण. तिन्ही
आणि ह्या लाईव्हच्या चक्करमध्ये मला दुपारपासून उपाशी ठेवलंय, निर्णय जेवणच नाही केलंय.
उपाशी स्पष्ट शब्दात तू बोलला, माझी जेवायची आज बिलकुल इच्छा नाही, मी झोपणार आहे, कारण की सकाळी माझी झोप नाही झाली.
काय
सो तू झोप काढलीस.
तर आता मला भूक लागली.
आता भूक लागली, आता मी काय देऊ. सो ही बॅग गेली नेहा पाटील. त्याच्यानंतर जे हे प्रॉडक्ट होते आयशॅडो आणि काजळ, हे गेले श्र समृद्धी. आणि हे मी एक्स्ट्रा माझ्यातर्फे देते, हे देते मी दीपाली मुगे. सो असे तीन टोटल झालेले आहेत. आता पुढच्या वेळेस आपण पुन्हा करू, तुमचं जर नाव नसेल आलं तर next time hope so मी येस नेक्स्ट टाइम कमेंट करा आणि मी ट्राय करेन की दरवेळेस नवीन नवीन लोकांना देता येऊ दे.
नेक्स्ट टाइम कमेंट करा.
आता अजून एक दोघं होते पण त्या लोकांना मी लास्ट टाइम टी शर्ट्स दिलेले, म्हणून मग मी त्यांना पिक नाही केला की थोडं चेंज नवीन नवीन. आता काहीतरी खाऊ, साहेबांना आमच्या भूक लागली आणि पॉईंट फाय मध्ये खूप भारी वाटतं. त्याच्या लग्नाचा विषय एकदम आमच्या घरचं एंटरटेनिंग टॉपिक चालू झालं, आधीचं लग्न.
भेटेल.
असा ग टायमावर भेटणार आहे.
हे बघा, आम्हाला खूप मोठा गिव अवे करायचा आहे.
शोधून टाकलं.
अतिशय मोठा, आजपर्यंत कोणीच केला नाही.
मस्त कोणीच हे बघ, एवढा मोठा गिव अवे आम्हाला करायचा आहे, तर त्याच्यासाठी जर तुम्ही इच्छुक असाल, हा तुमची प्रोफाईल ही इन्स्टा किंवा इन्स्टा किंवा व्हॉट्सअपला, कोणत्याच युट्यूब चॅनलवर एवढा गिव मोठा गिव अवे झाला नसेल तेवढा गिव
तुमची प्रोफाईल गिव अवेचं प्राइस तर सांग.
गिव अवेचं प्राइस अदिती, डॉक्टर अदिती पाटील.
कोणी पण पाहिजे ना समोरचे लोक एवढा मोठा गिव्ह अवेला.
आज दुपारचं आमचं जे काय बोलत होती मी, दुपारचं जेवण नाही, सो त्यानिमित्ताने आम्ही टोस्ट आणि दूध मस्त पिलेलं खाल्लेलं आहे. आणि आता खूप सुंदर असं काम करायचं आहे. मे बी मे बी झालंच जर ते ह्या विकेंडमध्ये, सो तुम्हाला नेक्स्ट किंवा त्याच्या पुढच्या व्लॉगमध्ये ते बघायला मिळेल. सरप्राईज मी तुम्हाला आधी पण दोन तीन वेळा मेन्शन केलं आहे, थोडाफार काय अंदाज असू पण शकतो, पण आपण काहीतरी बनवतोय, तुम्हाला कळेलच ते. झालं रेडी की मी पहिलं तुम्हाला दाखवेन ऑब्व्हियसली. सो तेच काम करायला आता आम्ही बसतोय, थोडा वेळ ते करूया, मग आपण भेटू. Bye, thank you so much, मज्जा आली आज लाईव्हमध्ये. बाय. काय सांगितलेलं मी?
तुझी मटका ना आपले अ, ते इथे आल्यावर मग मी तुम्हाला देईन.
काय देईन
तू सांगत होतीस दुपारी.
असं का? काय खायचं असेल द्यायचं असेल ना, बरोबर लक्षात राहतं ना मुलं आमच्या ना.
अभ्यासाचं नाही लक्षात राहत.
तर मी
आपलं जेवण झालेलं आहे रेडी. डाळ, काटीची भाजी, काटी फ्राय आणि हे घरचे मोळे काकूकडून आणलात. आता जेवूया मस्त आणि मग शेकोटी भेटूया. Okay girls, hi girls.
Yes. Hi. <laughs>
मस्त जेवण झालं, सगळ्यांच्या गप्पा पण झाल्या, मस्त शेकोटी पेटवलेली आम्ही. आणि आता झोपायचाच प्लॅन आहे, पण मी व्हिडिओची एंडिंग करायला विसरली. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि मी आता फणी घेऊन ऐक राहिले, कारण की मला थोडेसे केस सरळ करायचे, स्ट्रेटन करायचे, उद्या जायचे लग्नाला. आणि मोबाईल पकडलाय शुभमने. <laughs> So thank you so much for watching our vlog. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि उद्याचा व्लॉग पण मस्त असणार आहे, लग्न, त्याच्यानंतर मी घरी पण चालले, मम्मी पप्पा असतील, हितू असेल, मज्जा येणार, सगळे मस्त तयारी करून असतील. सो पुढचा व्लॉग पण नक्की बघा. आणि thank you so much. आज सगळेजण यूट्यूबवर पण इन्स्टावर पण जॉईन झाले, सगळ्यांनी छान छान कॉमेंट्स केल्या आणि मज्जा वाटली लाईव्ह झाल्या. आपण भेटूया उद्या पुढच्या व्लॉगमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye, tata, keep life <laughs> keep life simple, bye, tata.